Hi guys, welcome back to आपलं channel. सो आपण निघालेलो आहे रोड ट्रिपवर. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. माझा कॅमेरा जस्टिस करतो आहे की नाही माहीत नाही, पण मला या रूटवरून जाताना इतकं सुंदर आणि मस्त वाटत होतं ना. सगळीकडे सुंदर सुंदर झाडच.
तुमको कैसा लग रहा है? तुम on road, like by road जा रहे हो गोकर्ण के लिए?
मस्त.
तुमको क्या फील हो रहा है? एक्साइटेड हो?
येस.
निसर्गाची भव्यता म्हणजे पर्वतरांगा, झरे, नद्या आणि समुद्रकिनारे हे निसर्गाचे अप्रतिम रूप आहे. या गोष्टी निसर्गाची भव्यता आणि त्यांचा चमत्कार दाखवतात. ताजी हवा आणि शांतता. निसर्गाच्या सानिध्यात असताना आपल्याला शुद्ध हवा आणि मनाला शांतता मिळते. सूर्यास्त आणि सूर्योदय. निसर्गातील सर्वात सुंदर क्षण म्हणजे सूर्योदय आणि सूर्यास्त, ज्यामुळे वातावरण मंत्रमुग्ध होते. वन्यजीवांचे सौंदर्य. निसर्गात राहणाऱ्या विविध वन्यजीव आणि पक्ष्यांची गोड गाणी आपल्याला आनंद देतात. फुलांची रंगीत दुनिया. फुलांच्या विविध रंगांनी आणि सुवासांनी निसर्ग अधिक मोहक वाटतो. प्रवास आणि निसर्ग नक्की अनुभवायला पाहिजे. निसर्गाच्या सानिध्यात फिरण्याने शरीर आणि मन ताजेतवाने होते. हा पहा निसर्ग माझ्या कॅमेरामधून.
सकाळी आम्ही 7:30ला निघालो. आत्ता साधारण 11:30 वाजले. आम्ही कशेडी बोगदा पार केलाय. खूप सुंदर ग्रीनरी आहे की अगदी
ओझरवाडी.
डोळ्यात न मावणारं सौंदर्य आहे. खूप छान वाटतंय रस्त्याने जाताना. छान आहे निसर्ग सौंदर्य कोकण.
माझ्या व्हिडिओंमधून तुम्हाला निसर्गाची ही अप्रतिम रूपं दाखवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करेन. निसर्ग जपण्यासाठी योगदान देईन. आपण निसर्गाचे सौंदर्य जसे आहे तसे जपायला हवे. यासाठी झाडे लावूया, पाणी वाचवूया आणि निसर्गप्रेमी बनूया. प्रत्येक ऋतूमध्ये निसर्गाचे आपल्याला वेगळेच रूप दिसून येते. हिवाळ्यांमधली धुकं, उन्हाळ्यातली तळपता सूर्य, पावसाळ्यातील हिरवाई. झाडांच्या सावलीत बसून शांततेचा अनुभव घेणं हेच निसर्गाचं अनमोल देणं आहे. तळ्यांमधील प्रतिबिंब. शांत पाण्याचा तळ्यातील परफेक्ट प्रतिबिंब निसर्गाचे एक अद्भुत उदाहरण आहे. पक्ष्यांची किलबिल. सकाळी उठल्यावर ऐकू येणाऱ्या पक्ष्यांची गाणी दिवसाची एक सकारात्मक सुरुवात करतात.
आकाशाची रंगसंगती. दिवसागणिक बदलणाऱ्या आकाशाच्या रंगांनी निसर्गाचा कलेचा प्रभाव दिसतो. गुहागर इथे पोचल्यावर आम्ही एक छोटासा ब्रेक घेतला. सो आम्ही इथे भेट दिली डीजी कॅफेला. तुम्ही जर या रूटनी जाणार असाल तर तुम्ही पण या कॅफेला नक्की व्हिजिट करा. खूप छान जागा आहे आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका.